राष्ट्रीय एकता दिनानिमित्त उल्हासनगर पोलिसांची रन फॉर युनिटी मॅरेथॉन. भारताचे पहिले उपपंतप्रधान व देशाचे एकतेचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्ताने आज उल्हासनगरमध्ये राष्ट्रीय एकता दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने ठाणे पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार उल्हासनगर शहरात रन फॉर युनिटी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. उल्हासनगरमधील मध्यवर्ती पोलीस ठाणे, विठ्ठलवाडी पोलीस ठाणे, उल्हासनगर पोलीस ठाणे आणि हिललाईन पोलीस ठाणे या चारही पोलीस ठाण्याच्या वतीने त्यांच्या विभागात ही मॅरेथॉन पार पडली. या उपक्रमात स्थानिक शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थी, नागरिक तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. त्यावेळी त्यांना राष्ट्रीय एकात्मतेची शपथ देण्यात आली होती. सकाळच्या वेळेस उल्हासनगरच्या रस्त्यावर धावणाऱ्या युवक युवतींसह पोलिसांचा उत्साहवर्धक असा रन फॉर युनिटीचा देखावा पाहायला मिळाला. या उपक्रमातून देशातील ऐक्य, एकोपा आणि राष्ट्रभक्तीचा संदेश देण्यात आला. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
अ, ठाणे पोलीस आयुक्तालय यांच्या वतीनं माननीय वरिष्ठांच्या आदेशाने आजचा प्रोग्राम आम्ही ऑर्गनाईज करण्यात अ, केला होता. सदर प्रोग्राममध्ये अ, राष्ट्रीय एकता, अखंडता हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता संदेश देण्याचा. सदर प्रोग्राममध्ये विविध कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. प्रोग्राम ओटी सेक्शन पासून सुरू झाला दौड आणि व्हिनस स्क्वेअर आहे, त्याला व्हिनस चौकापासून टर्न मारून पुन्हा ओटी सेक्शन या ठिकाणी कल्मिनेशन झालेलं आहे. तर या ठिकाणी अराउंड तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थी हजर होते आणि मोठ्या आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये सदरचा हा जो मॅरेथॉनचा प्रोग्राम आहे तो पार पडलेला आहे आणि सर्वांना मी त्यासाठी धन्यवाद देतो.